मित्रांनो, ओळख तुमची, कल्पकता आमची, प्रसिद्धी तुमची, प्रचारतंत्र आमचे, लढाई तुमची, व्यूहरचना आमची, विजय तुमचा, तंत्रमंत्र आमचे आणि व्यवसाय तुमचा, मार्गदर्शन आमचे. नमस्कार, मी तुमचा मित्र, हितचिंतक, BrandBondNilesh B positive, professional artist, brand and business development consultant, calligrapher, typographer, trainer, mentor, speaker and author. मित्रांनो, आपण एक प्रामाणिक व्यावसायिक आहात, उद्योजक आहात. आपले आपल्या व्यवसायावर प्रचंड प्रेम आहे, पण मागील काही वर्ष भरपूर मेहनत घेऊन देखील आपण आणि आपला व्यवसाय जर तिथल्या तिथेच गोल गोल फिरतोय, जमा होत आहेत त्यापेक्षा जास्तच पैसे खर्च होत असतील, तर मग वाट कसली पाहता? वाट लागण्याआधी वाट दाखवणाऱ्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नाहीतर एक काम करा, मलाच भेटा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली माहिती नीट वाचा. मला तुम्ही वन टू वन भेटू शकता किंवा येत्या काळातला माझा एक मस्त जबरदस्त वेबिनार तुम्ही अटेंड करू शकता. तसेच ब्रँडिंग आणि बिझनेसवाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, एफ बी, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हसत रहा, आनंदी रहा, निरोगी रहा. आपली आणि आपल्या प्रिय व्यक्तींची काळजी घ्या. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.